अयोध्येतील रामलल्लाच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेतील सजीव देखाव्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. संपूर्ण ग्रामस्थांनी ही उत्सव दिवाळीप्रमाणे साजरा केला. सकाळी उत्साहपूर्ण वातावरणात मिरवणुकीला सुरुवात झाली. ट्रॅक्टरमध्ये श्रीराम, सीता, लक्ष्मणांचा सजीव देखावा तसेच रामप्रभूची प्रतिमा ठेवण्यात आली होती. गावातील संपूर्ण घरासह दुकानांवर भगवे ध्वज लावण्यात आले होते. दुपारपर्यंत चाललेल्या या शोभायात्रेत महिलांचा सहभाग लक्षणीय होता. महिलांनी पाऊली, फुगडी खेळत रामनामाचा जयघोष केला. दरम्यान गावातील रामभाऊ फुसे यांच्या देऊळमळा या गावातील महादेव मंदिराचा यावेळी जीर्णोद्धार करण्यात आला. Shivshahi News प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.